दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या लासलगाव तालुक्यातून मंत्री छगन भुजबळ यांनी राजीनामा देण्याची मागणी करण्यात येते. गेल्या अनेक महिन्यापासून मराठा तसेच ओबीसी समाजामध्ये फूट पाडण्याचे काम मंत्री छगन भुजबळ करत असल्याचे म्हणत लासलगावकरांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मंत्र्यांनी शपथ घेताना कुठल्या तरी एका जाती धर्माला अनुकूल होईल किंवा प्रतिकूल होईल अशा स्वरूपाचे काम करणार नाही अशी शपथ घेतली. असे असताना देखील गेल्या चार महिन्यापासून मराठा समाजातील लोकांवर खोटे आरोप करणे व जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम छगन भुजबळ करीत असल्याचा दावा यावेळी करण्यात आलाय. मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्यामुळे जाती जातींमध्ये तेढ निर्माण झाला असून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात. यामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्यावर कार्यवाही करावी अशा आशयाचे निवेदन लासलगाव सहाय्यक police निरीक्षकांना देण्यात आले.
मी विनंतीपूर्वक अर्ज करतो इच्छितो की फिर्यादी उपरोक्त नमूद केल्या पत्त्यावरील रहिवासी असून फिर्यादी मराठा समाजाचा आहे. उपरोक्त आरोपी उपरोक्त नमूद पत्त्यावर राहतो. आरोपी महाराष्ट्र राज्यात कॅबिनेट दर्जाचा मंत्री आहे, तसेच येवला लासलगाव मतदारसंघाचा आमदार देखील आहे. आपले फिर्यादी आहेत प्रवीण शिवाजीराव कदम. आपल्या सर्वांच्या वतीने टाळ्यांच्या गजरात त्यांचं आता आरोपीला टाळ्या नका वाजू. आरोपी छगन चंद्रकांत भुजबळ, वय पंच्याहत्तर, धंदा शेती, व्यवहारी नेऊ नका, राहणार भुजबळ, संपर्क कार्यालय विंचूर रोड येवला. आरोपीने मंत्रिपदाची शपथ घेताना कुठल्याही एका जाती धर्माला अनुकूल येईल आणि प्रतिकूल होईल अशा स्वरूपाचे काम करणार नाही अशी शपथ घेतली होती. असे असतानाही आरोपीने गेल्या चार महिन्यापासून मराठा समाजातील लोकांवर खोटे आरोप करून जाती जातींमध्ये तेढ निर्माण केलेली आहे. भारतीय राज्यघटनेत धर्मनिरपेक्ष राज्याची कल्पना असताना कॅबिनेट दर्जाचा मंत्री अथवा लोकप्रतिनिधी एखाद्या विशिष्ट जातीबद्दल आक्षेपार्ह बोलणे धर्मनिरपेक्ष कल्पनेत येत नाही. ही बाब देशाच्या राज्याच्या अखंडतेला धोकादायक आहे असे माहिती असताना देखील दिनांक सतरा अकरा तेवीस रोजी अंबड जिल्हा जालना येथे झालेल्या सभेत मराठा समाजाचे आदरणीय नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांच्या सासऱ्यांच्या घरी तुकडे मोडतो असे खोटे व बेताल वक्तव्य करून मराठा समाजाच्या भावना दुखवल्या आहेत. तसेच दिनांक नऊ बारा तेवीस रोजी इंदापूर तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे सभेत मराठा समाजातील लोकांनी चोंग्यांनो असा शब्द वापरून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. दिनांक तीन दोन चोवीस रोजी नगर येथील झालेल्या सभेत नाभिक समाजाने यापुढे मराठा समाजाची हजामत करू नये, त्यांना म्हणा भादरा आपली आपली असे गलिच्छ शब्द व इतर मागास वर्ग लोकांचा मेळावा घेऊन त्यांना संबोधन करताना मराठा समाजाला हिणवण्यासाठी मराठा व न्हावी बांधवां जाती जातींमध्ये तेढ निर्माण केलेला आहे. त्याचमुळे दोन जाती मराठा व न्हावी समाजामध्ये अनावश्यक तेढ निर्माण झालेली आहे. तसेच त्या वक्तव्यामुळे मराठा व न्हावी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तसेच आरोपींनी सदरचे वक्तव्य जाहीर सभेत केले असल्यामुळे व त्याची बातमी माझ्या घरी लासलगाव येथे न्यूज चॅनलमार्फत सहा दोन चोवीस रोजी माझ्या बघण्यात व ऐकण्यात आली, त्यामुळे आज रोजी फिर्याद दाखल करत आहे. आरोपी मंत्रिपदाचा धडक धडक धडाकद पडशा दाखवून पोलिसांना सोबत घेऊन मराठा समाजावर दहशत निर्माण करून मराठा समाजाला कायम दहशतीच्या वातावरणात ठेवून मराठा समाजावर दबाव निर्माण करून मराठा समाजाबद्दल सतत वाईट साईट व मराठा समाजाच्या भावना दुखावतील असे वक्तव्य करीत असताना करीत असे वक्तव्य करीत आहे. उपरोक्त फिर्यादीमध्ये आरोपीने दखलपात्र गुन्हा केल्याचं प्रथम दर्शनीय दिसून येत आहे. असल्यामुळे गुन्ह्याची दखल घेऊन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती. लासलगाव, दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस. खाली सही प्रवीण शिवाजीराव कदम व ॲडव्होकेट उत्तम शिवाजीराव कदम.
दरम्यान आता मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, लासलगाव.